चला फ्रेंड, मी तर जात आहे आता स्वराजला घेऊन गावाला. मी आता कंटाळलेली आहे. मी त्याला त्याच्या पप्पाकडे देऊन येणार आहे आणि माझे प्रमोशन व्हिडिओ मी कशी शूट करते एकटी ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया.
ते परवडते का? आणि नावं ठेवणारे फक्त तुम्हाला नावच ठेवू शकतात. ते तर म्हणजे यूट्यूबवर सध्या एवढं भयानक चालू आहे ना की म्हणजे जे नसलेल्या गोष्टी त्याही उकरून काढणे, त्याचं लफडं त्याच्या संग आहे, याचं लफडं याच्या संग आहे, एवढे म्हणजे खनिज खालच्या स्तराला जात आहे ना की भय प्रमाणाच्या बाहेर एकदम.
Hello friends, welcome back to my channel. आता कोणत्या चॅनलवर टाकेन ते तर मला माहीत नाही आहे, परंतु मी आता एक व्हिडिओ शूट करणार आहे मिशोचा. तर भरपूर जणांना असं वाटते मी एकटी कसं काय हँडल करते, बरोबर. आता बाहेरचे तर व्हिडिओ तो यश घेतो माझे, तो लहान मुलगा, परंतु घरातले व्हिडिओ मी कसे शूट करते तर ही याची एक मला प्रमोशन करायचं आहे. तर आता बघा मी कशी करते. ओके, तर सगळ्यात पहिले हे जे स्टँड आहे ना याच्यावर मी हा मोबाईल राहते आणि याच्यावर मी शूट घेणार आहे. खळू आजी मांग बेटा. ठीक आहे, आता ह्या भांडे मला घासून दाखवायचे आहेत आणि या दोन घासणीमधला मला फरक दाखवायचा आहे जो की मी आता दाखवणार आहे. तर तुम्ही बघ, तुम्ही पण बघा मी शूट कसा घेत असते माझा. ठीक आहे, चला.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कधी कधी ना स्वराजला त्याच्या पप्पाची आठवण भरपूर येते. मग मी त्याला म्हणते की तुला तुझ्या पप्पाकडे जायचं आहे का, तर तो कधी हो म्हणते कधी नाही म्हणते. तो असो. तर भरपूर जणांना असा प्रश्न असतो की माझे जे व्हिडिओ आहे ते कधी कधी कोण शूट करतं. तर कधी कधी जो यश नावाचा मुलगा आहे तो शूट करतो, जो म्हणजे जास्त मोठा नाही आहे पण लहान आहे, परंतु व्हिडिओ खूप छान शूट करतो. आणि हे जे किचनचं प्रोडक्ट होते याचा व्हिडिओ मला शूट करायचा होता स्वतः, आणि परंतु स्वराजना कधी कधी मध्ये मध्ये करतो, त्याच्यामुळं टेन्शन येतो. तर हा व्हिडिओ मला शूट करायचा असतो. तर हा जो रिंग लाईट आहे ना याच्यावर सगळ्यात अगोदर मी मोबाईल सेट करून देत असते की मला कशा कशा प्रकारचा शूट करायचा आहे. आणि एवढं पण शूट म्हणजे सोपा नाही, व्यवस्थित कॅमेरा ठेवावा लागतो, व्यवस्थित सर्व हँडल करावं लागतं. तर आता इथं मी ना म्हणजे कॅमेरा सेट केलेला आहे आणि रिंग लाईट पण लावून दिलेला आहे, परंतु स्वराजना काहीतरी मला मागत होता तर त्याला मी ते देत होती. तर आता फायनली मला हे ठर डोक्यात नव्हतं येत की मी शूट कसा आणि काय करू. तर थोडा थोडा मी शूट घेत होती आणि बंद करत होती. आणि एक अजून सांगायचं आहे की काही काही लोकं ना म्हणजे यूट्यूबवर व्ह्यूज आणि डॉलरसाठी एवढे नीच थराला जात आहे ना की म्हणजे काही सांगता येत नाही. अक्षरशः माझ्या पहिल्या फॅमिलीपर्यंत जात आहे की ज्या व्यक्तीचा आणि माझा काही संबंधही नाही, कुठं काही घेणं देणं नाही, त्या व्यक्तीने दुसरं लग्न केलेलं आहे, त्याला मूलबाळ आहे. मी सुद्धा माझ्या लाईफमध्ये समोर गेलेली आहे. अक्षरशः तो व्यक्ती कधी त्याच्या स्वतःच्या मुलीला कॉल करत नाही, परंतु एवढ्या नीच थराला जात आहे ना पैशांसाठी की खूप खूप. मी काय म्हणते की जर तुमच्याकडे एवढे प्रूफ आहे तर तुम्ही आमचे ते प्रूफ दाखवा, जेणेकरून कसं तुम्हीसुद्धा तुमच्यावर केस करायलासुद्धा आम्हाला बरं होणार आणि तुम्हालासुद्धा भरपूर डॉलर आणि व्ह्यूज पडणार. हा एवढंच बोला जेवढं तुम्ही स्वतःच्या चरित्राविषयी ओळखता आणि दुसऱ्याने सहन केलं तर तुम्ही बोलू शकाल, बरोबर ना? आणि स्वतःला ना थोडंसं एकदा आरशात बघा की मी जे पैसे कमावत आहे, की मी जेव्हा व्हिडिओ टाकत आहे त्याच्यात सत्यता किती आहे. तोंड आहे म्हणून काही पण बोलायचं नसतं, परंतु मला त्या लोकांचे काही घेणं देणं नाही. तुम्ही तेवढंच बोलणार जेवढे तुम्हाला संस्कार दिलेले आहे, त्याच्यावर तुम्ही बोलू शकणार नाही आहे. आणि देवाच्या दयेनं मला तु माझं कितीही वाईट करू द्या लोकांना, पण स्वामींचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे की मला छान छान कंपनीचे प्रमोशन व्हिडिओ मिळतात आणि त्याच्यामुळे मी हॅपी आहे. कारण मी कोणावर जळत नाही, कोणाचं वाईट झालं पाहिजे मी असं चितत नाही, त्याच्यामुळे माझं कधीच वाईट होणार नाही. आणि हे तुम्ही सोडून द्या की माझे प्रमोशन व्हिडिओ तुम्ही बंद करू शकणार, ते कधीच शक्य होणार नाही आहे. असं तर ही घासणी आहे ना खूप छान होती आणि मल्टीपाय घासणी होती आणि याचे मला व्हिडिओ शूट करायचे होते, कारण आता मी जाणार आहे आठ दिवसासाठी गावाला. त्याच्यामुळे हे जे मला त्यांनी प्रोडक्ट पाहिजे पाठवले होते, तर त्यांचं म्हणणं होतं गावाला जायच्या अगोदर तुम्ही हे सर्व व्हिडिओ शूट करून द्या. तर कसं आहे, त्यांची एक डेट ठरलेली असते, त्यांच्या सेलची डेट ठरलेली असते आणि त्या तारखेला तो व्हिडिओ टाकायचा असतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने मी माझ्या आयुष्यात दंग आहे किंवा खुश आहे, माझंच मला उरकत नाही, त्याच्यामुळे मी कोणाच्याही लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही आणि कोणाशी काहीही माझा घेणं देणं नाही किंवा संबंध नाही आहे. दिवसभर मी आज व्हिडिओ शूट केले आणि आता मला गावाला जायचं आहे म्हणून मी बॅग पॅकिंग वगैरे केलेली आहे. स्वराजसाठी सुद्धा काही कपडे वगैरे आणलेले आहे, म्हणजे शूज, चप्पल, त्याला स्वेटर नव्हतं ते आणलं, पॅन्टी वगैरे आणलेले आहेत. आणि लग्नात जाण्यासाठी तर ड्रेस त्याच्या मावशीनेच त्याला पैसे दिलेले आहे, ज्यांच्या इथं लग्न आहे ते. तर आम्ही कुठे गावाला जा जाणार आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि यावेळेस मी माझ्या आईला सोबत घेऊन जाणार आहे, कारण मी एकटी कधीच कुठे प्रवास करत नाही. कारण कसं आहे, लोक वेगळ्या नजरेनं बघतात जेव्हा एखादी स्त्री एकटी कुठंतरी गावाला जाते. आणि मेन म्हणजे माझा जीव माझ्या आईमध्ये अडकतो की मी घरी नसताना भांडणं होतील का, त्याच्यामुळे सुद्धा मी माझ्या आईला सोबत ठेवत असते. आणि स्वराजला घरी ठेवलं तर मग मला असं वाटते स्वराज जेवला असणार काय, स्वराज झोपला असणार काय, कारण माझ्याशिवाय स्वराज झोपत नाही किंवा काहीच करत नाही. तर आता इथं आमच्या झोपण्याची वेळ झालेली होती, तर मी टाकत आहे अंथरूण आणि स्वराजसुद्धा मला अंथरूण वगैरे टाकण्यासाठी भरपूर अशी मदत करत असतो. तर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
जायची आहे ना स्वराज? कुठं चाललो आपण?
गावाले.
हा, तू कुठं चालला?
गावाले. अंगणाले.
तू पप्पाजवळ जातो ना तुझ्या?
नाही.
मग कुठं जातो बाबा?
बाबा जल जातो.
बाबाजवळ जातो? कोणत्या तुझ्या पप्पाजवळ जातो काय?
बाबा जल जातो.
जातं का पप्पाजवळ?
बाबा जल जातो.
उद्या नेऊन देऊ का पप्पाजवळ? आप आजोबाचा फोन आला होता ना?
नाही ना, मी आजोबा नाही जात.
नाही जा
नाही जात.
तर आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे. तर तुम्ही बघितलं की अशा पद्धतीने मी माझे व्हिडिओ शूट करत असतो आणि हे करत असतो आणि पोस्ट करत असतो. कारण कसं आहे, आपण आपल्या कामात व्यस्त राहिलं ते परवडते का? आणि नावं ठेवणारे फक्त तुम्हाला नावच ठेवू शकतात. ते तर म्हणजे यूट्यूबवर सध्या एवढं भयानक चालू आहे ना
की म्हणजे जे नसलेल्या गोष्टी त्याही उखरून काढणे, त्याचं लफडं त्याच्या संग आहे, याचं लफडं याच्या संग आहे, एवढे म्हणजे खनिज खालच्या स्तराला जात आहे ना की भय प्रमाणाच्या बाहेर एकदम. तर तुम्ही जा, काय करायचं करा, कारण मला कोणासोबत राहायचं आहे, माझ्या आईसोबत, माझ्या फॅमिलीसोबत, माझ्या एरियातल्या लोकांसोबत. आणि त्यांना माहिती आहे मी कशी आहे कशी नाही, ठीक आहे ना. त्याच्यामुळे मला तुम्हा लोकांना सफाई देण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही तर म्हणजे काय बोलसा नाही याचा काही नियमच नाही आहे. मला माझे मुलं, माझं काम अशा पद्धतीने मी एन्जॉय करत आहे, जगत आहे. आणि माझं सासर आणि माहेर दोन्ही पण माझ्याकडून आहे, बस एवढंच मला सांगायचं आहे. तर चला आता तर मस्त आम्ही कोकणात जाणार आहोत, आहे ना स्वराज?
हा कोकणात.
आम्ही जात आहोत कोकणात मस्तपैकी लग्नाला, मस्त एन्जॉय करू तिकडे. जा बाबा, दुनिया काय नावं ठेवत बसा, आम्ही आमचं काम करतो आणि खुश राहतो. तुम्हाला आवडलं तर बघा, नाही आवडलं तर तुम्ही स्किप करून जाऊ शकतो. तर चला आम्ही तर आता झोपतो. श्री स्वामी समर्थ, भेटूया.